दिवंगत अभिनेत्री smitapatil यांचा मुलगा अभिनेता prateik babbarचं नुकतंच दुसऱ्यांदा लग्न झालंय. पण या लग्नामुळे smitapatil यांच्या घरातील वाद चांगलेच गाजतायत. दरम्यान prateik babbarनं priyabanerjee हिच्याशी लग्न केलंय. गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक आणि प्रिया यांच्या लग्नाची चर्चा सुरू होती. व्हॅलेंटाईन डेला अर्थातच चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या खास दिवशी दोघांनीही त्यांच्या नव्या आयुष्याची सुरुवात केली. अगदी जवळच्याच नातेवाईकांच्या उपस्थितीत दोघांनीही लग्न केलं. prateik babbarची आई दिवंगत अभिनेत्री smitapatil यांच्या वांद्र्यातल्या घरी दोघांनीही लग्नगाठ बांधली. मात्र या लग्नाला अगदी मोजकेच पाहुणे उपस्थित होते, पण बब्बर कुटुंबातले महत्त्वाचे सदस्य या लग्नाला उपस्थित नव्हते. इतकंच नाही तर प्रतीकचे वडील राज बब्बर देखील या लग्नाला आले नव्हते, तर प्रतीकची सावत्र भावंडही लग्नाला आली नव्हती. त्यामुळे बब्बर कुटुंबातला वाद आता चव्हाट्यावर आलाय. विशेष म्हणजे प्रतीक आणि प्रिया यांच्या लग्नानंतर हा वाद चांगलाच गाजतोय. तर आता दोघांनीही या वादावर मौन सोडलंय. इतकंच नाही तर प्रतीकचा सावत्र भाऊ देखील या विषयावर बोललाय. दरम्यान smitapatil यांची सून प्रियानं स्पष्ट केलंय की कुटुंबातील महत्त्वाची मंडळी लग्नाला उपस्थित होती. आमच्या जवळचे नातेवाईक, जवळची सगळी मंडळी लग्नाला आली होती. लग्नात कुटुंबातला कोणताच सदस्य नव्हता अशा अफवा कोण का पसरवतंय हे काही माहिती नाही. माझे आई वडील, प्रतीकची काकी ज्यांनी त्याला सांभाळलं, त्याचे आजी आजोबा हे सगळे आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत. ही मंडळी आमच्या लग्नाला आली होती. दरम्यान प्रिया आणि प्रतीक यांनी अचानकच लग्न केलं होतं आणि याविषयी बोलताना प्रिया म्हणाली, खरं सांगायचं झालं तर प्रतीकसोबत लग्न केलं असलं तरी काही अशा वेगळ्या भावना नाहीयेत, कारण गेल्या काही वर्षांपासून म्हणजे आता जवळपास चार ते पाच वर्ष झाले आम्ही एकत्रच राहतोय, एका छताखाली राहतोय. आम्ही दोघे आता एकमेकांना ओळखतोय. मात्र या सगळ्या चर्चा सुरू असतानाच प्रतीकचा सावत्र भाऊ आर्य बब्बर यानं म्हटलं होतं की प्रिया आणि प्रतीक यांच्या लग्नाचं बब्बर कुटुंबियांना निमंत्रण नव्हतं. इतकंच नाही तर माझ्या वडिलांनाही बोलवलं नव्हतं. बब्बर कुटुंबियांना बोलवायचं नाहीये असं ठरलं असेल. कोणीतरी त्याला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतोय, आमच्यासोबत त्यांना नातं ठेवायचं नाहीये असं आर्य बब्बरनं म्हटलं होतं. त्यामुळे प्रतीक आणि बब्बर कुटुंबियांमध्ये वाद असल्याचं समोर येत आहे. दरम्यान प्रतीक हा अभिनेत्री smitapatil आणि राज बब्बर यांचा मुलगा आहे. स्मिता यांच्याशी लग्न करण्यापूर्वी राज हे आधीच विवाहित होते. नादिरा जहीर ही त्यांची पहिली पत्नी आहे, तर त्यांना दोन मुलंही आहेत. एकोणीसशे शहाऐंशी साली प्रतीकच्या जन्माच्या पंधरा दिवसांनंतरच smitapatil यांचं निधन झालं होतं.
दरम्यान प्रतीकचं हे दुसरं लग्न आहे. दोन हजार एकोणीस साली त्याने प्रोड्युसर सानिया सागर हिच्याशी लग्न केलं होतं. मात्र दोन हजार एकवीस साली दोघंही वेगळे झाले, तर दोन हजार तेवीस साली दोघांनीही अधिकृतरित्या घटस्फोट घेतला. तर आता प्रतीकनं पुन्हा एकदा लग्नगाठ बांधली आहे. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कलाविश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी lokmatfilmyला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा lokmatfilmy.